हो का, खतरो के खिलाडी. पेटीच्या जवळ हे एवढा मोठा आम्हाला जाळ करायचा नव्हता, पण आता हे लावलाय त्यासाठी हो का आम्ही सगळे असं पाणी घेऊन उभारला, हे असं मोठा जाळ होऊ नये म्हणून. आणि हे असं जाळ लावून दिलं. आव टाका पाणी, पाणी टाका, आव टाका ना. ही पेटीमधली वायर जळणी म्हणून ह्याचा मोठा जाळ होऊ द्यायचा नाही. टाका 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 लवकर. मी आणू का डब्यात पाणी?
नगर हाय इथं. इथे पाईप काढले काय का? त्याच्या खाली पाईप होते ना.
नाही नाही, पांढरे पाईप नाही काल काढली तो, काढलेत काढले, दिस नाही गेलीत की कोण नेली काय की.
हा
हो का, ही पेटी आहे आणि पेटी मध्ये वायर आहे इथं. ही जाळ लागू नये म्हणून हे असं आम्ही तयारीने उभारला, लय मोठा जाळ लागू नये म्हणून. आधीच तर केलंय मोठं मन, भीती वाटायला लागली. ही पलीकडे वायराकडे जाऊन ही जाळ म्हणून
हा नको तसं सांग.
भी वाटायला लागले, मोठा जाळ झालाय, वायर जळतेला.
अगं ही जल्दी इकडलं इकडलं का वाले त्याला
कुठलं ऐ लय पेटी सगळे हे व्हायला लागले तिकडं, पाईपन वायर नाही तर
काय बी नाही तिकडं जात नाही तेवढं इकडे पेटू दे ही.
जाळ मोठा लय लागायला हो. कशी भरलेली आहे का अजून? केवढे उंदराची बिळ हो का उघडे पडलेत एवढ्या मोठ्या गवतामधून. बरं झालं आपण हे जाळ लावून दिला. मोटर चालू करायला आल्यावर हे किती भीती वाटायचं होतं. हो का, हे सगळे मोठे मोठे येज निघालेत गमाय खाली. आणि इकडं जाळ यायला लागलाय सगळ्या ह्या पेटीकडं आणि ह्या वायराकडं, सगळ्या धूर बी इकडंच यायला लागलाय. अयो, उंदराची बीळ आहे तर सगळी.